मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की साईने आता साहिल बनून इरावतीला कॉल केलेला असतो. इरावतीला तो इरू म्हणतो आणि तुझा साहिल अजूनही जिवंत आहे असं सांगतो. त्यावर इरावतीला मोठा धक्काच लागतो. इरावती साहिलला म्हणत असते की साहिल, माझा साहिल, तू अजूनही जिवंत आहेस, मग इतके दिवस तू होतास कुठे? असे अनेक प्रश्न तिला पडलेले असतात आणि त्या प्रश्नांची उत्तरं ती शोधायचा प्रयत्न करत असते. आणि त्याच वेळेला ती आता साईला म्हणत असते की साहिल, मला सांग ना, मला तुला भेटायला यायचं आहे, तू कुठे आहेस? त्याच वेळेला आता तो सांगू लागतो की नाही, सॉरी, मी तुला भेटायला येऊ शकत नाही. मी तुला एवढाच सांगायला फोन केला होता की इथून पुढे आपला काही संबंध नसेल. तर इरावती म्हणते की तू असं का म्हणतोयस, तू मला भेटायला का येत नाहीस? त्यावर तो म्हणतो की तू अजूनही त्याच माणसांसोबत राहते ज्यांनी माझा जीव घ्यायचा प्रयत्न केला आहे, म्हणजेच त्या मुकादम कुटुंबासोबत. आणि जेव्हा ही गोष्ट इकडे मात्र आता इरावतीला समजते तेव्हा इरावतीच्या डोळ्यात पाणी येतं आणि तिला कळून चुकतं की माझा साहिल अजूनही जिवंत आहे आणि मी हे सगळं काय करत बसले. तिकडनं साई फोन ठेवतो आणि या सगळ्यांना सांगतो की प्लॅन सक्सेस झालेला आहे. आणि त्यामुळे आता इथे मावशी, कावेरी, रमा आणि पंकज काका हे सगळेच आता खूप जास्त साईवर खुश झालेले असतात. तर इकडे मात्र पबमध्ये आता माही दारू पित असते आणि त्याच वेळेला ती दारू पित असताना इकडे तिकडे पाहते तर तिला समोर अक्षय दिसतो. अक्षय दिसल्यावर तिथे असणाऱ्या सगळ्यांनाच ती मुद्दामून माही माही म्हणून ओरडायला सांगते. आता तिकडे सगळेजण माही माही करून ओरडत असतात. तर अक्षय म्हणतो की बघितलंस ना, ही मगाशी इथे आली होती आणि रमासारखा गेटअप केलं होतं. पण आता अभि म्हणत असतो की अरे ती रमा नाही आहे, ती माही आहे. पण अक्षय म्हणत असतो की हां, ते मला माहिती आहे, पण मगाशी येताना ना तिने ना रमासारखे कपडे घातले होते आणि तिथूनच मी समजून गेलो की ही रमा आहे म्हणून. पण तू काय हा विचार करतोय, सरळ दिसतंय ना ती माही आहे. किती जण ओरडत आहेत तिला माही माही. पण आता अक्षय त्या माहीला सुद्धा जाब विचारायचं ठरवतो, का ती रमासारखा गेटअप करून आली होती, का ती रमा बनण्याचा प्रयत्न करते. आणि असं बोलून अक्षय आता त्या माहीकडे जातो आणि त्या माहीला म्हणत असतो, हे यू, तू रमासारखं बनण्याचा प्रयत्न करू नकोस. तुला काय वाटतंय तू रमासारखी बनशील तर तुला मी एक्सेप्ट करेन, तर तसं होणार नाही. त्यावर माही म्हणत असते की मी तुझ्यावर मनापासून प्रेम केलं, पण तू मला धोका दिलास. मी आता तुझ्यापासून लांब आहे ना, मग मला का त्रास देतोयस तू? त्यावर आता अक्षय म्हणत असतो की मी तुला त्रास देत नाही आहे, मी तुला सरळ भाषेत सांगतोय की रमासारखं वागणं ना तुझं बंद कर. मी मगाशी पाहिलं होतं तुला की तू मगाशी रमासारखेच कपडे घातले होतेस आणि इथपर्यंत आली होतीस, पण त्यावेळेला तुला जे घराबाहेर काढलं ना ते आता पाहतोय. पण बरं झालं त्यावेळेला मला कळलं की तू माही आहेस ते आणि मी तुला घराबाहेर काढलं होतं ते, कारण मला माझ्या रमासोबत सुखाने तरी संसार करता येतोय. मला ना माझ्या रमाच्या व्यतिरिक्त कोणीसुद्धा माझ्या आयुष्यात नको आहे, असं देखील अक्षय त्या माहीला सांगत असतो. तर त्यानंतर त्या माहीलासुद्धा प्रचंड राग येत असतो आणि तीसुद्धा अक्षयला खूप उलटसुलट बोलत असते. अभि आता अक्षयला बाजूला घेऊन येतो आणि म्हणतो की तू काय बडबड करतोय, जाऊ दे ना तिला, तिच्या नादी लागू नकोस. तर इकडे मात्र रमा आता साईला म्हणत असते की आपण जे काही करतोय ते योग्य करतोय ना, काही चुकत तर नाही आहे ना? साई म्हणत असतो की मला तर वाटत नाही की आपण काही चुकतोय, कारण असल्या माणसांसोबत असंच वागलं पाहिजे. रमा, आणि तू असा कसा विचार करू शकतेस? तुला आणि तुझ्या बाळाला त्या दोघी मिळून किती त्रास देत आहेत, तेव्हा त्या विचार करतायत का कोणत्या प्रेमाचा, कोणत्या आपुलकीचा? मग तू या सगळ्या गोष्टींचा विचार का करत बसली आहेस? या कंडिशनमध्ये तू विचार करूच नकोस आणि आपण जे करतोय ना ते योग्यच करतोय, कारण असल्या माणसांना त्यांचं प्रेमच त्यांना वटणीवर आणू शकतं. जेव्हा तिला कळेल ना की तिचा साई तिच्यासोबत आहे, साहिल आहे, तर साहिलसाठी ती हे सगळं सोडून देईल. आणि मी आता तसं म्हटलं त्याप्रमाणे मला असं वाटतं की तिचं साहिलवर अजूनही प्रेम आहे. तर इकडे मात्र आता अक्षय कंटिन्यू रमाच्या फोनवर फोन करत असतो, तर तो फोन जो आहे तो वाजत असतो माहीकडे. पण अक्षय विचार करतो की ही रमा फोन का रिसीव्ह करत नाही आहे. त्यानंतर अक्षय जो आहे तो सीमाला कॉल करतो आणि सीमाला कॉल करून विचारतो, आई रमा कुठे आहे? तर आता सीमा सांगते, अरे ती मगाशीच ना आईकडे गेली. आईकडे गेली म्हटल्यावर अक्षयला सीमा विचारते, काही प्रॉब्लेम झाला आहे का? अक्षय म्हणतो की आई काही नाही, मी घरी आल्यावर तुला सांगेन, आता मी निघतो, कारण का मला ना तिला बघायला जायचं, ती नेमकी कुठे आहे ते. तर त्यावर सीमा म्हणते की हां बघ, येताना घेऊन ये, कारण जाताना एकटीच गेली होती, तिला मी विचारलं होतं येऊ का सोबत, पण ती नाही म्हणाली. तर आता अक्षय म्हणत असतो, आई काळजी करू नको, आम्ही येतोच. आणि असं बोलून तो आता फोन ठेवतो. इथे सीमाला टेन्शन आलेलं असतं की नेमकं काय झालं आहे. तर आता अक्षय जो आहे तो कावेरीच्या फोनवर फोन करतो. कावेरीच्या फोनवर अक्षयचा फोन आल्याबरोबर कावेरी फोन रिसीव्ह करते. कावेरीला विचारतो अक्षय की रमा तिथे आहे का? तर साई जो आहे तो इशाऱ्याने सांगतो की हो आहे सांगा. आणि तेवढ्यातच रमासुद्धा तिथे आलेली असते आणि कावेरी म्हणते की हो रमा आहे नाही, ते काय झालं? त्याच वेळेला रमाला जरा फोन द्याल का? तेव्हा रमाला फोन दिला जातो आणि रमा आता अक्षयसोबत बोलत असते आणि म्हणत असते की काय झालं? त्यावर अक्षय म्हणतो, मी तुला किती फोन केले? तर रमा म्हणते की काही नाही, मी सहज काम करत होते, बोला ना. तर अक्षय म्हणतो की इथे ना मी एका मीटिंगसाठी आलो होतो ना, तिथे मला ती माही दिसली आहे, माझं ना डोकंच सटकले, थांब मी आता तुला भेटायला घरीच येतोय, मग आपण एकदम घरी जायला निघूया. असं देखील अक्षय आता त्या रमाला बोलतो. रमाला आता हे सगळं काही अक्षयने म्हटल्यानंतर रमाला कळतच नसतं की आता काय करावं, कारण माहीच त्या घरात रमा म्हणून राहत होती आणि आता जर त्या पबमध्ये त्यांना माही दिसली असेल तर नक्कीच ही मला घरी घेऊन जातील हे तर तिला कळत असतं आणि त्यामुळेच ती विचार करू लागते. तर इकडे मात्र साई जो आहे तो आता म्हणत असतो की मला इथे अक्षयरावांनी परत बघितलं तर पुन्हा प्रॉब्लेम होतील, त्यापेक्षा ती यायच्या आधी मी इकडनं जातो. आणि असं बोलून ते आता तिकडनं जायला निघतात. तर इकडे मात्र आता रमा जी आहे ती आता आईला म्हणत असते की काय करू, मला काही समजत नाही आहे. तर इथे आता माही जी आहे ती आता विचार करते, तिने ना अक्षय आणि रमाचं फोनवरचं बोलणं ऐकलेलं असतं, त्यामुळे ती आता विचार करते की आता जर हा रमाला घ्यायला गेला आणि रमा आज पूर्ण रात्र पुन्हा त्या अक्षयसोबत राहणार, म्हणजे आज माझा पुन्हा प्लॅन फ्लॉप.
असंच जर करत राहिली ना तर एक दिवस ती रमाच त्या घरात जाईल, पण हे असं होऊ द्यायचं नाही आहे. आता काही झालं तरी इरावतीची मदत घ्यायला हवी आणि म्हणूनच ती इरावतीला कॉल करत असते. इरावतीला जेव्हा माही कॉल करते तेव्हा इरावती माहीचे आधी 2-3 कॉल कट करते आणि नंतर विचारते की काय झालं आहे, तू तर त्या पब पार्टीमध्ये गेली होतीस ना, आतासुद्धा तुला माझी तिकडे आठवण येते का, नेमकं काय घडतंय? त्यावर आता ती म्हणत असते की ते मोठा प्रॉब्लेम झाला आहे, मी ज्या पबमध्ये गेले होते तिथेच अक्षयसुद्धा आला होता आणि अक्षयने मला पाहिलं, घातलास गोंधळ, कुठेतरी व्यवस्थित काम करत जा ना, असं देखील आता इरावती तिला चिडून बोलते. त्यावर आता माही जी आहे ती सांगत असते की टेन्शन घेऊ नका, मी त्याला असं दाखवलं की मी माही आहे, पण आता मला घरी यायचं आहे, तो रमाला आणायला तिथे गेला आहे तिच्या घरी, मी आता घरी कशी येऊ, मला एका टायमाला एवढी मदत करा ना. पण आता चिडलेली ही जी इरा असते ती म्हणत असते की आता मी तुला कोणतीही मदत करणार नाही, आता तुला जे काही करायचं आहे ते कर. आणि असं बोलून ती कॉल कट करते. तर इकडे मात्र माही आता डोक्याला हात लावून घेते. तेवढ्यातच समोर तिला आता अभि दिसतो. अभि दिसल्याबरोबर ती आता अभिशी बोलायला जाते आणि अभिला म्हणत असते की तू तर मगाशी मला म्हणाला होतास की तुला मी ह्या घरात आलेली आवडली होते, मग अचानक काय झालं, तू तेव्हासुद्धा माझ्या पाठीशी उभा राहिला नाहीस, आता तरी माझ्याशी नीट बोल ना. त्यावर अभि म्हणत असतो की मी तुला म्हटलं होतं की तू त्या मुकादमांच्या घरात आली होतीस तेव्हा एकदम योग्य काही ते झालं होतं, घरात हसू आलं होतं, पण खरं तर माझा गैरसमज झाला की तू खोटी रमा म्हणून तिथे आलीस, ते आम्हाला फसवलंस, हे मी कधीही विसरू शकत नाही. असं देखील आता ती माहीला अभि सुनावू लागतो. माहीला अभिने सुनावल्याबरोबर माही म्हणत असते की म्हणजे मी तुम्हा सगळ्यांसाठी एवढं काही केलं, मी एवढं त्या अक्षयवर प्रेम केलं, माझं सगळं काही सोडून मी तुमच्याकडे आले राहायला, यातच माझी चूक झाली का? मी किती अडचणीत आहे तुम्हा लोकांना काय सांगू, पण त्यावेळेला मला कोणीच मदत करायला तयार नाही. अभि, मला असं वाटलं होतं तू तरी माझ्या मागे उभं राहशील, पण तूही तसला निघाला. आता अभि माहीचं पुढे काहीच ऐकून न घेता तिकडनं आता जायला निघत असतो. तर माही जी आहे ती एकटीच उभी राहून आता म्हणत असते की या मुखादमांना तर मी आता सोडणारच नाही, माझ्याशी पंगा घेतायत का, मग आता मी सुद्धा ह्यांना दाखवते की ह्यांची जागा नेमकी काय आहे ते. आता मी यांच्या घरात एकदा घुसली ना की घराच्या बाहेरही पडणार नाही, आज माही म्हणून मला जगू दे असं म्हणून ते एन्जॉय करत असते. ते इथे रमा घरात विचार करत बसलेली असते की आता अक्षयराव आल्यानंतर काय करायचं, कारण माही तर आता तिकडे पबमध्ये आहे आणि त्यामुळेच ते आता मला घ्यायला येत आहेत. त्यांना हे माहीत नाही आहे की ती माही आहे आणि मी रमा आहे ते, त्यांच्यामुळे त्यांचा इतका गोंधळ झालेला आहे. पण आता तू लवकरात लवकर या गोष्टी सांगून टाक, त्यांचा हा गोंधळ झाला आहे तर त्यांना या गोंधळातच या गोष्टींचा उलगडा करून टाक. परंतु रमा म्हणत असते की नाही, या गोष्टी आता सांगितलं तर खूप जास्त प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणूनच मी शांत राहिले आहे, ते नंतर बघूया आपण, असं रमा आता बोलत असते. तेवढ्यातच दारावर अक्षय येतो आणि अक्षय आल्यानंतर रमाशी बोलण्याचा प्रयत्न करतो. रमा, तू इथे, मी किती वेळ तुला फोन करत होतो. तर इकडे मात्र माहीचं पबमध्ये एका मुलासोबत भांडण होतं, तर माही त्या मुलाच्या कानाखाली लगावून देते. त्याच वेळेला आता माहीच्या अंगावरती मुलं धावून येतात, पण त्यावेळेला अभि जो आहे तो मध्ये येऊन त्या मुलाचं थोबाडच फोडतो. त्यामुळे आता खूप बरं माहीला वाटू लागतं. माही म्हणत असते की बरं झालं अडचणीमध्ये माझी मदत करायला हा आला, पण आता अभि जो आहे तो मुद्दामून तिला म्हणत असतो की काय चाललं आहे तुझं हे? मग तू आम्हाला इतकी मदत केली होतीस ना, त्यासाठी मी तुला एवढी मदत करायला इथे आलो, पण इथून पुढे मी तुझी मदत करायला नसेल आणि आमच्यापासून ना चार हात लांबच राहत जा, असं देखील अभि आता माहीला बोलतो. त्यावर माही अभिला समजवायचा प्रयत्न करत असते आणि त्याला आपल्यापासून ओढायचा प्रयत्न करते, पण अभि जो आहे तो मात्र आता म्हणत असतो की मला तुझं काही ऐकून घ्यायचं नाही आहे. इकडे इरावतीला फोन आलेला असतो आणि इरावतीला माही सांगते की मी दाराच्या बाहेर उभी आहे. तर आता तेवढ्यातच दारात अक्षय आणि रमा गाडीने आलेले असतात. अक्षय पाहतो तर काय, ही माही आपल्या दारावर येऊन का बसली आहे असा प्रश्न त्याला पडलेला असतो. आणि त्याच वेळेला आता माहीला तो विचारत असतो की झालंय का तुझं, चल उठ इकडनं. आणि त्याच वेळेला रमासुद्धा आता माहीच्या दारू पिण्याचा फायदा करून घ्यायचा ठरवते आणि ती आता म्हणत असते की मला सांग ना, तुला नेमकं काय काय सांगायचं आहे, असं म्हणून ती आता सत्य बदलून घ्यायचा प्रयत्न करत असते. असेच अपडेट पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की.